JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
दिनांक 29/1/2024 रोजी अप्पासाहेब पटवर्धन चौक, कणकवली येथे परमहंस बाबा भालचंद्र या नावाने नामकरण झालेल्या उड्डाणपुलाच्या येथे बाबा भालचंद्र महाराज यांच्या 120व्या जन्मोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी पोलीस दलातील निवृत्त ASI Shri उत्तम जगन्नाथ आंबेरकर यांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. माऊली मित्रमंडळ, जुना भाजी मार्केट व्यापारी मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांच्या हस्ते अप्पासाहेब पटवर्धन चौक येथील रिक्षा चालक मालक माऊली मित्रमंडळाचे बाबूराव घाडीगावकर, प्रभाकर कदम, प्रसाद पाताडे, भगवान कासले यांच्या उपस्थितीत शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी माऊली मित्रमंडळ व संलग्न मित्रमंडळाचे पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. यावेळी संस्थापक अध्यक्ष राजेंद्र मनोहर पेडणेकर यांनी असे प्रतिपादन केले की, आमचे पोलीस दलातील मित्र ASI या पदावरून 31 जानेवारी 2018 रोजी निवृत्त झाल्यानंतर सामाजिक क्षेत्रात कार्यरत असून 36 ते 37 वर्षे पोलीस दलामध्ये कणकवली पोलीस ठाण्यात ज्यावेळी सेवा बजावत होते, त्या काळच्या परिस्थितीतही न डगमगता सर्वात कठीण काळात आमच्या घरच्यांचा, सणावारांचा आणि ते सुद्धा अप्पासाहेब पटवर्धन चौकात दिवसाचे 24 तास सेवा बजावत असताना आमच्या कणकवली नगरीत कशी सुखशांती नांदेल याच विचाराने आमचा पोलीस दलातील मित्र उत्तम हा सतत कार्यरत असायचा. अशा या निस्वार्थी मित्राचा आम्हाला गर्व आहे. समस्त कणकवलीवासियांच्या वतीने आम्ही आमच्या मित्राला पुढील वाटचालीकरिता शुभेच्छा देतो. यावेळी उपस्थित अप्पासाहेब पटवर्धन चौकातील व्यावसायिक, भाजी विक्रेते, नागरिकांनी सत्कार मूर्तीचे अभिनंदन केले आणि शुभेच्छा दिल्या.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.